माझा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल गेला आणि त्याबद्दल सर्वांचे पहिल्यांदा खूप खूप आभार. परंतु माझ्या काही समविचारी मित्रांनी मला हे विचारलं की गौरव, तू जर जात धर्म मानत नाहीस असं म्हणतोस तर तू स्वतःच्या जातीचा उल्लेख त्या व्हिडिओमध्ये का केलास? तर मला त्यांना एक स्पष्ट उत्तर द्यायचं आहे. हे मी मुद्दामून केलेलं आहे, कारण मला हा व्हिडिओ अधिकाधिक मराठा समाजातल्या तरुणांपर्यंत पोहोचवायचा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे विचार आणि त्यांचा समाज यांच्याबद्दल मराठा तरुणांनी अधिकाधिक माहिती घेतली पाहिजे. कारण मी पाहिलेलं आहे, माझ्या आजूबाजूला माझे अनेक मित्र मराठा समाजामधले आहेत ज्यांना बाबासाहेबांबद्दल खूप आदर आहे आणि ते वाचन देखील करतात. परंतु आजूबाजूला जे काही जातीचं राजकारण झालेलं आहे आणि त्यामुळे जे काही घाणेरडं वातावरण तयार झालेलं आहे, त्यामुळे ते बिचारे बोलायला हे घाबरतात किंवा कचरतात. परंतु ते जेव्हा हे बघतात की त्यांच्यातला एक तरुण पुढे येऊन बाबासाहेबांबद्दल मोकळेपणाने बोलतोय, तेव्हा ते सुद्धा बोलतील अशी मला आशा आहे. बाकी मी माझी जात आणि संप्रदाय यांना कधीच सोडलेलं आहे, कारण ते मानण्यामध्ये माझं कुठलंही कर्तृत्व नाही आणि जन्मानं अशा पद्धतीने कुणालाही जात किंवा संप्रदाय मिळत नसतो. छत्रपती शिवरायांनी जेव्हा स्वराज्य निर्मितीसाठी सगळ्या अठरा पगड जातींना एकत्र घेतलं, तेव्हा कुठल्याही जातीच्या माणसाने हा विचार नाही केला की छत्रपती शिवाजी महाराज तर वेगळ्या जातीचे आहेत आणि आम्ही वेगळ्या जातीचे आहोत, तर आम्ही यांना सपोर्ट का करावा? आणि त्यामुळेच स्वराज्य उभं राहिलं. आणि आजच्या काळात त्याचप्रमाणे आपल्याला भीमरायांच्या विचारांची गरज आहे. जसे शिवरायांचे विचार त्यांच्या काळापेक्षा अगदी पुढचे होते, त्याचप्रमाणे भीमरायांचे विचार सुद्धा अगदी काळाच्या पुढचे आहेत. शिवराय कुठल्या जातीचे आहेत हा त्या काळात जर विचार झाला नाही, तर भीमराय कुठल्या जातीचे होते हा विचार आपण आता का करतो? जातीच्या पलीकडे जाऊन आपल्याला सगळ्यांना स्वीकारायचं आहे, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं आहे आणि स्वराज्याचं सुराज्य करायचं असेल तर आपल्याला भीमरायांच्या विचारांची गरज आहे या आधुनिक काळामध्ये, हे नेमकं लक्षात ठेवलं पाहिजे. तर माझं हेच उत्तर होतं यावरती. सर्वांना जय भीम, जय शिवराय.